नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला तीन एकरचा ऊस प्लॉट, त्यामध्ये आपण केले आहे आंतरपीक राजमा. राजमाला आज आपण फवारणी घेणार आहोत. त्यामध्ये Antracol पाचशे ग्रॅम, B A S F कंपनीचे युमिनेट दोनशे चाळीस मिली व टाटा कंपनीचे टाटा बहार पाचशे मिली ह्या तिन्ही औषधाचे कॉम्बिनेशन करून आपण घेणार आहोत. या तीन औषधामध्ये आपण एक बारा ते चौदा फवारे चार्जिंगच्या चार्जिंगच्या फवाऱ्याच्या साहाय्याने फवारणी करून घेणार आहोत. हा आपला दीड ते दोन महिन्याच्या आसपास राजमा पिकाचे वय झाले आहे. आता सध्या फुल सेटिंगमध्ये आहे, त्यामुळे थ्रिप्स व वातावरणामध्ये बी थोडेफार चेंजेस झाले आहे, म्हणून आपण आज राजमा पिकाला फवारणी घेत आहोत. फुल सेटिंगमध्ये आज आपला राजमा पीक आहे, त्यामुळे आपण अळी, थ्रिप्स, बुरशीनाशक व एक टाटा बहार म्हणून फुल सेटिंगसाठी टॉनिक म्हणून घेत आहोत. राजमा पीक आपले थोडे लेट झाले आहे, त्यामुळे थोडा उतार कमी निघन, पण चल खर्च तरी आपल्या ऊसाचा संपूर्ण वसूल होईल असे वाटत आहे. म्हणून आज आपण राजमा पिकाला फवारणी घेत आहोत.